नमस्कार, पुष्पा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. तिची आपण साल काढून घेऊया. साल काढून खिसून घेऊया. खिसून घेतलेली कैरी, 8 ते 10 हिरव्या मिरच्या तेल न टाकताच भाजून घेतल्यात. एक वाटी शेंगदाणे, तेही मंद गॅसवरतीच भाजलेत. 8 ते 10 लसूण पाकळी, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा जिरी. हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एका मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे घालू, हिरवी मिरची, त्याचबरोबर लसूण, चवीनुसार मीठ, जिरी, कोथिंबीर, हे सर्व आपण ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेऊया. याच्यातच आपण खिसलेली कैरी घालून आणखी एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. चवीसाठी लिंबू घालून पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे येथे आपला ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण भाजी चपातीसोबत तोंडी लावू शकतो किंवा डोस्यांसोबतही खाऊ शकतो.